नमस्कार, kokankar Rohan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आलो आहे माझ्या मामाकडे गणपतीसाठी. तर आले दोन तीन दिवस झाले इकडेच आहे, काय ना काय काम चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवतो काय काय तयारी गणपती बाप्पाची चालू आहे. ते घराला रंगही केला आहे आणि घरी जुनं बरंच जुनं घर आहे, त्याला काय रंग वगैरे सगळं म्हणजे असं ब्रशनी वगैरे जसं जमेल तसं आम्ही मारलेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो आधी काय काय तयारी केली ते. हा बघा घराला कसा कलर मारलाय मस्त असा. आम्ही सगळ्यांनी पोरांनीच मारला सगळा कलर. रेलिंग पण मस्त सजवली आहे. आणि आत्ताच थोडंफार सारवलंय, सुरुवात केली सारवायला पण.
हा आमचा तोतला.
कोण तो तुमचा?
तोतलो.
तुझं तोतलो हा काय तो?
होय.
हे बघा घरात आतमध्ये मस्त छत लावलंय, इकडे छत देखील बांधलंय.
आतल्या दहा इंच ते कट केले ना, बरोबर.
तिकडे पण काम चालू आहे सगळं. आतमध्ये काय करतायत बघूया. आई आणि मामी ना करंज्या करतायत, ते बघा मस्त झालं. ताई दाखव जरा. वा, कलर पण छान एकदम आला, डार्क एकदम अशा मस्त चण्याच्या पिठाच्या करंज्या मामी लाटून देत आहेत.
मस्त चण्याच्या पिठाच्या करंज्या.
आई तळायला बसले इथे आणि इथे खायला बसली आहे.
हम्म, खाऊ.
आमची प्रणया बघा वेल्डिंग काम करते आमची.
आतल्या साईडला, आतल्या साईडला बघू.
मामा देखील वेल्डिंग काम करतोय.
असं इथं आतमध्ये धर, आतमध्ये.
हे चित्र गेल्या वर्षीचंच आहे, यावर्षी आम्ही चेंज करून नाही तर मग येथे कपडा येणार, त्याच्यामुळे काही इथे दिसणार नाही. ही माती लावून झालेली आहे. ही मामा या मातीला किती पन्नास वर्ष झाली ना?
हो, पन्नास पंचावन्न वर्ष.
पन्नास पंचावन्न वर्षापूर्वीची माती आहे तशीच आहे, फक्त तिला त्या दिवशी काल परवाच्या दिवशी आम्ही पॉलिश मारलं, परत चमकायला लागली व्यवस्थित एकदम मस्त. हे छत पण लावलंय आणि डिझाईन काढली मुलांनी घरच्या घरीच. गावी सगळ्या गोष्टी घरच्या घरीच करतात ना, बाहेरून काय आणायची गरज नाही ना, प्लॅस्टिकचा वापर ना कसला वापर ना काय, आपल्या घरच्या घरीच करायचं सगळं, मस्त करायचं. आणि कलर देखील मारलाय. कोण म्हण-, म्हणणार नाही की एकदम अशी म्हणजे मातीची भिंत आहे ही, एकदम अशी सिमेंटचीच वाटते, प्लेन अशी व्यवस्थित एकदम. बाहेरचा पण परिसर दाखवतो. गणपतीसाठी ना खास भाजी लावतात प्रत्येकाच्या घराच्या बाहेर परिसरात भाजी गणपतीसाठी असते, कारण की गणपतीला अकराच्या अकरा दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लागतात. बाहेरून आणणं ते शक्य होत नाही, म्हणजे महागही पडतं. मग प्रत्येकजण आपले एक, एक महिना आधी भाजी लावतो आणि मग आपल्या गणपतीला ते दहा ते अकरा दिवस त्याला भाजी करता येते. आता ही बघा कसली आहे, हे काय काकडी आली ना, खाली काकडी आहे.
हे बघ, काकडी खाली आहे.
ही बघा कशी काकडी लागली मस्त एकदम. आणि पुढे पण तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते.
हे बघ गणेश वेल बघा, याला ना बारीक बारीक फुलं येतात मस्त अशी, आणि याला ना गणेश वेल असं म्हणतात.
संध्याकाळची
संध्याकाळची फुलं येतात अशी मस्त,
सकाळची फुललेली असते, संध्याकाळची अशी बावतो आणि मग परत सकाळी उगवत.
सकाळची अशी फु हा वावतात ना. वेल पण किती नाजूक आणि मस्त आहे अशी, बारीक एकदम बारीक पानांची. जास्वंद देखील आहेत भरपूर, त्याची पण फुलं आहेत. ते दुसऱ्या दिवशी फुलणारी आहे ती सगळी, उद्या फुलणारी. भरपूर लागलेली आहेत. गावी एक आहे की फुलं आणा आणावी लागत नाहीत बाहेर बाजारातून, सगळं गणपतीला घराच्या अव- अवतीभोवतीच फुलं मिळतात.
दाखवूया.
चिकू पण बघा कसे आलेत ते, भरपूर लागले चिकू यंदा, भरपूर चिकू लागलेले आहेत है ना. बरेच आहेत, बरेच आहेत.
खूप असतात.
हो खूप असत.
होय तर घेऊन जा.
काही एक नको हो का,
आणि स्वतः दाखव की.
मी येतले आणि घेऊन जातलय.
का तोरंजन.
काय काय हा हे बघा तोरंजन बघा, हे बघा कसं लागलंय केवढं मोठं फळ. आता महिनाभराने पिकणार ते अजून ते.
हा
तोरंजनाचं झाड आहे.
उन्हाळ्याचं जास्त.
हे बघा आता विहीर पण ना भरली मस्त पाण्याने एकदम. केळी देखील आलेली आहेत. केळी केळी म्हणजे केळीची पानं आहेत. आता ही गणपतीला लागणारी जेवणाला, गणपती नैवेद्याला. आणि तुम्हाला मी ना कारली दाखवतो, कारली कशी लागली ती बघा मस्त एकदम.
गवती चहा दाखव ना.
गवतीच्या पण असा ना.
बघ.
ही बघा का कारली बघा कशी लागली ती बघा मस्त एकदम. हे सगळे मामाने लावलेलं आहे, दोन्ही मामानी माझ्या.
आणि वर काकडे असतो थंय ना जाऊ. वाली
वाली पण असत आणि काकडे पण असत.
वाट असा ना जाऊ. दोडकी दोडकी पाय बघ काकडे काढ बघ वाली.
आज तरी वाट हे ती वाली असत, वाली खय असत.
काकडे काकडे ना काढू शकतो.
हम्म, तर काढून झाली परत आता नवीन नवीन येणार.
वापस हातातच नाही बघ धरलंय ते हात.
हे बघा वाली बघा, ही दोडकी आहेत. कसलं मंडप वाटतंय बघा असं एकदम भारी. ताज्या ताज्या भाज्या खायला मिळतात गावी.
काकडे खाऊ भेटतात.
होय होय तुका काकडीच होय ना. हे बघा मस्त एकदम. भेंडी देखील लागली आहेत एकदम मस्त. काढली थोडीफार, थोडी थोडी राहिलेली आहेत. आता परत येतील थोड्या दिवसांनी. हे का नवीन नवीन येत आहेत त्याला, त्याची फुलं येत आहेत भेंड्याची.
दोडकी दाखव.
दोडके दाखवले. हा सगळा घराचा परिसर आहे मस्त. या साईडला भाजी लावली आहेत आणि या साईडला घर आहे मामाचं. बरंच जुनं घर आहे, तरी बरीच झाली चाळीस पन्नास वर्ष, पन्नास वर्ष तरी झाली असतील घराला. ते आता नवीन पुढच्या वर्षी बांधतील. आता सगळं मातीचं आहे सगळं.
आणि बरीच अशी मोठी मोठी झाडं आहेत जुनी, अशी साग वगैरे आहेत. अशी सगळी भाजी लावली आहेत. पपई बघा कशी लागली, तशी भरपूर पिकली का मस्त रोज एक खाता येणार. आणि इथे शेगुल आहे. ही फुलं बघा कशी मस्त फुले आहेत. काय कलर आहे छान त्याला आणि किती मोठी आहेत ना. याला तुमच्याकडे काय म्हणतात तर मला नक्की कमेंट करून सांगा. नारळ देखील लागलेत भरपूर नारळ आहेत. छोटंच आहे झाड, त्याच्यामुळे बरं पडतं काढायला सुकले की. अजून बरीच तयारी बाकी आहे, तर आज रात्री सगळी पूर्ण करून टाकणार एकदम सगळं डेकोरेशन वगैरे सगळं करणार. ती पण तयारी तुम्हाला मी पूर्ण दाखवतो सगळं. आणि याच्या पुढील पण तुम्हाला एक दोन तीन व्हिडिओ मी गणपतीचेच गणेश चतुर्थीचेच दाखवतो गावचे कोकणातले. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.